Maharashtra राज्य हे पुष्पोदा पुष्पोत्पादन, फुलोत्पादन शेतीमध्ये पूर्वीपासून दिशादर्शक उल्लेखनीय काम करणारे आहे. पारंपरिक व अत्याधुनिक फुलशेती करणारे लाखो शेतकरी Maharashtra त आहेत, जे आपल्या शेतात विविध प्रकारची फुले फुलवतात.
देतो.
त्यामध्ये देशात आपण एक नंबरला आहोत.
माझ्याकडे यादी नाही आली अजून, खालीच आहे.
असे असताना राज्यात कृत्रिम फुलांचा भारतीय बाजारपेठेत शिरकाव झाल्यामुळं राज्यातील शेतकऱ्यांनी पिकवलेल्या पिकांच्या बाजारपेठेवर विपरीत परिणाम झालेला आहे आणि शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे.
माझ्याकडे जुना बॅलेट आहे, जुना बॅलेट आहे, जुन्या बॅलेटमध्ये नाहीये तुमचं. दोन मिनिटं थांबा. अहो साहेब, बॅलेट बॅलेट नाही संपलं तो राज्यपालांकडे गेला.
सणासुदीला फुलांना बाजारपेठ उपलब्ध होत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती पूर्णपणे ढासळलेली आहे.
अहो, थांबा ना साहेब, दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा की.
शेतकऱ्यांबरोबर मजूर, वाहतूकदार, फुलं व्यावसायिक, फुल सजावट कारागीर यांच्या रोजगाराला धक्का बसत असून त्यांचे अर्थकारण बिघडत आहे. त्याकरता फुलशेतीचे रक्षण व्हावे व शेतकऱ्यांना दिलासा मिळावा या संदर्भात कारवाई व्हावी व कृत्रिम फुलांना Maharashtra त कागदी अथवा प्लास्टिकच्या कृत्रिम फुलांना Maharashtra त बंदी करण्यात यावी, ही मी औचित्याच्या द्वारे मुद्द्याद्वारे शासनास विनंती करत आहे.
एक गडबड झाली आता, तेच चालू आहे. दोन. श्रीमती श्वेता महाले. अहो देतो मी साहेब, दोन मिनिटं थांबू द्या ना, हे संपू तर द्या. एक दोन सदस्य, सागर साहेब, दोन दोन सदस्य राहिले माझ्याकडे, या ते यादी बनवतायत ते, दोन सदस्य राहिले.
अध्यक्ष महोदय, माझा अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय औचित्यावरती बॅलेटवरती माझं नाव आलेलं त्या ठिकाणी आहे आणि माझा जो विषय आहे तो विषय सन्माननीय जयंत पाटील साहेबांनी माझ्या माहितीनुसार त्यांचं नाव बॅलेटवरती नसताना सुद्धा त्यांनी तो विषय मांडलेला आहे.
देतो ना ताई, संपू तर द्या.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, हा कृत्रिम फुलाचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. आमचे जे शेतकरी बांधव आहेत, जे शेती करतात फुलांची, त्यांच्या रोजीरोटीचा त्या ठिकाणी प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, आणि पर्यावरणाचा सुद्धा ऱ्हास होतो. अध्यक्ष महोदय, हा विषय जयंत पाटील साहेबांनी मांडलेला असल्यामुळे मी महिलांच्या संदर्भातला दुसरा विषय या ठिकाणी मांडत आहे. महिला व बाल विकास विभागाअंतर्गत चालवण्यात येत असलेल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेअंतर्गत प्रत्येक महिन्याला लाभार्थी बालकाला रुपये बावीसशे पन्नास आर्थिक मदत केली जाते व ही मदत थेट त्या बालकांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जाते.
साहेब किती येतात ताई, किती लोक
परंतु अध्यक्ष महोदय, गेल्या पाच सहा महिन्यापासनं या योजनेसंदर्भातला जे मानधन असेल किंवा जे काही आपण मदत देतो ती मदत या बालकांच्या खात्यापर्यंत पोहोचू शकत नाही. अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीने शासन लाडक्या बहिणीची योजना चांगल्या पद्धतीने राबवतं त्याच पद्धतीने ही बालसंगोपनची योजना सुद्धा त्या ठिकाणी राबवल्या गेली पाहिजेत.
साहेब?
अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर ज्या आपल्या Maharashtra तल्या वृद्ध महिला आहेत, संजय गांधी निराधार असतील, श्रावणबाळ योजना असेल, यांच्यासुद्धा लाभार्थ्यांना त्यांचं जे मानधन आहे हे तीन तीन चार चार महिने त्या ठिकाणी मिळत नाही.
एक इकडचं आणि एक इकडचं, एक इकडचं आणि एक इकडचं बी भांडणं होणार नाही. मग काय करता आता? पक्ष जर पक्ष माहिती असेल तर नाही, राऊंडवर करू ना, एक इकडं दोन तीन चार पक्ष वाईज.
हे मानधन त्या ठिकाणी त्यांना वेळेत मिळालं पाहिजे.
ते प्रभू ओरडतायत,
समाजामध्ये वयोवृद्ध महिला आणि अनाथ मुलं यांची देखरेख करणं हे अतिशय कठीण जातं अध्यक्ष महोदय. त्यांना दुसऱ्यांवरती डिपेंड राहावं लागतं. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की या दोन्ही योजनाच्या संदर्भामध्ये आपण नियमितता ठेवून दर महिन्याला त्यांचं मानधन त्यांच्या खात्यामध्ये अध्यक्ष महोदय आलं पाहिजे.
काय करणार, भांडणं होत आहेत.
धन्यवाद.
सन्मान्य सदस्य अभिजित पाटील.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. औचित्याच्या मुद्द्यानिमित्त माढा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या सव्वीस टक्क्यानं घटली आहे.
सर, ह्यातले काही यादी राहिली का बघा, आता ह्यातले कोण राहिले का बघा.
दोन हजार एकवीस बावीसच्या तुलनेत सोळाशे विद्यार्थी त्या ठिकाणी कमी आहेत आणि दोनशे त्र्याण्णव शाळा माझ्या मतदारसंघात त्या ठिकाणी जिल्हा परिषद आणि शासनाच्या सरकारी आहेत, परंतु तिथल्या खोल्यांची अवस्था खूप धोक्यादायक इमारती झाल्यात.
आता सागर साहेब हात वर करतायत.
तिथं सुविधा उपलब्ध नाहीत, वॉशरूम नाहीत आणि दर्जेदार शिक्षण मिळत नसल्यामुळे ही संख्या त्या ठिकाणी दिवसेंदिवस घटत आहे. तर याच्यावरती सरकारनं उपाययोजना तातडीने करणं आवश्यक आहे. आज आपले शाहीर बाण्यातून अन्यायाविरुद्ध लढा देणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी आहे.
आई देतो मी, देतो, सगळेच अंगावर आलं कसं काय, देतो ना.
त्यानिमित्त नम्र अभिवादन करतो व या सभागृहाला विनंती करतो की अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न देण्यासाठी हे सभागृहाने केंद्र सरकारला शिफारस करावी आणि अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवे जन्मसपा शताब्दी असल्यामुळं अहिल्यादेवी होळकर यांना देखील त्या ठिकाणी भारतरत्न देण्याची शिफारस या सरकारने करावी ही विनंती करतो.
आता सागर देतो, मग प्रभू देतो.
धन्यवाद.
औचित्याचे मुद्दे वाचून दाखवायचा असतो. मी संधी देतोय, पण कुणीही भाषण करणार नाही, फक्त वाचून दाखवेल, नियमाप्रमाणे काम होईल. सन्मान्य सदस्य योगेश सागर.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी अध्यक्ष महोदय औचित्याच्या मुद्द्यामार्फत विविध संस्थांना चारकोप येथील म्हाडाच्या अभिन्यासामध्ये दिलेल्या प्लॉटच्या संदर्भात या सरकारचं लक्ष वेधू इच्छितो.
देतो ना, एक एक देतो ना मी.
अध्यक्ष महोदय, चारकोप त्या मतदार माझ्या मतदारसंघात कांदिवली पश्चिम येथे जवळजवळ पंचेचाळीस वर्षा अगोदर मुंबईमध्ये अल्प्या अल्पगट व अल्प अल्प उत्पन्न गटाच्या लोकांसाठी एक गृहनिर्माण संस्था निर्माण करण्याचे सरकारने ठरवले होते. लॉटरी पद्धतीने घराची सोडत काढून पायाभरणी केलेले प्लॉट त्या लाभधारकांच्या ताब्यात देऊन त्यांचा विकास करण्यासाठी पंधरा महिन्याची मुदत अध्यक्ष महोदय देण्यात आली होती.
आता सुनील प्रभू आहेत, त्याच्यानंतर एक जाईल, त्यानंतर तुम्ही येताल. काय करणार, जसं आहे तसं देतोय मी, त्यांच्याकडे द्या ना.
मुदतीच्या आत घरे बांधून राहिले राहणे सक्तीचे केले.
देतो ताई, देतो देतो देतो.
त्यावेळी चारकोप येथील Kadsiddheshwar road R A C तेवीस व सव्वीस येथील पोस्ट ऑफिससाठी, आर ए सी एकोणीस येथील प्लॉट क्रमांक सहाशे पासष्ट हा रिझर्व्ह बँकेसाठी आणि आर ए सी तेरा येथील प्लॉट क्रमांक तेरा हे एअर इंडियासाठी देण्यात आले असून हे सर्व प्लॉट सेक्टर एक व सेक्टर दोन मध्ये अध्यक्ष महोदय आहेत. सध्या त्या प्लॉटवरती कुठल्याही पद्धतीने तीस वर्ष झाले त्यानंतरही कुठलंही काम सुरू करण्यात आला नाहीये. त्याचाच अर्थ त्यांना प्लॉटची आवश्यकता नाहीये. माजी अध्यक्ष महोदय, या औचित्याच्या मुद्द्यामाध्यमामध्ये ही मागणी आहे की ताबडतोब म्हाडाने ते प्लॉट त्यांना उपयोगाचे नाहीये म्हणून ताब्यात घ्यावे आणि ज्यांना आवश्यक असेल त्यांच्या सोसायटीच्या संबंधित जाहिरात काढून त्यांना देण्यात यावे.
थांबा ना जरा साहेब, वेळ कसं आहे, प्रत्येक जण मागितल्यावर मी कसं काय करणार.
त्या तिकडे लोकांची जी कचरा टाकण्यात येते, ज्या प्रकारे अध्यक्ष महोदय तिकडे रोगराई पसरते, ते हे प्लॉट ताब्यात घेण्यात यावे म्हाडाच्या मार्फत, अशी माझी अध्यक्ष महोदय आपल्याकडे मागणी आहे.
थोडक्यात थोडक्यात कन्क्लूड करा.
धन्यवाद.
सन्मान्य सदस्य सुनील प्रभू, थोडक्यात एक मिनिट.
एका मिनिटात. अध्यक्ष महोदय, मी अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती या सरकारचं लक्ष औचित्याच्या मुद्द्याद्वारे वेधू इच्छितो. राज्य शासनाने Maharashtra राज्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत असलेल्या mumbai महानगरपालिकेतील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत चोवीस तीन दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय जारी केला.
देणार, खूप नाव आहे, खूप नाव आहे,
सदरहू शासन निर्णय जारी केल्यानंतर या निर्णयाची अद्यापपर्यंत अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. त्यामुळे एक वर्ष इतका कालावधी होऊनही अद्यापही कंत्राटी कर्मचाऱ्यांचे शासनाने समायोजन केले नसल्यामुळे सुमारे चौदा हजार कंत्राटी कर्मचारी समायोजनापासून वंचित राहिले आहेत. सदरहू हजारो कंत्राटी कर्मचारी गेल्या अनेक वर्षापासून अत्यल्प वेतनावर व अस्थिरतेच्या वातावरणात mumbai शहरातील जनतेचे आरोग्य सेवा उपलब्ध करून देत असून कर्मचाऱ्यांच्या योगदानामुळेच सार्वजनिक आरोग्य यंत्रणा सक्षम होण्यास मदत झाली आहे.
नावच नाही
परंतु राज्य शासनाने शासन निर्णय जारी करूनही अद्याप त्यांच्या सेवेत समायोजन केले नसल्यामुळे त्यांच्यावर अन्याय झाला आहे.
आहे साहेब, आपलं नाव आहे, मी देतो देतो आपल्याला, पाच मिनिटं द्या फक्त मला, देतो.
सदरहू चौदा हजार कंत्राटी कर्मचाऱ्याला राज्य शासनाने चौदा तीन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार तातडीने समायोजन करण्याचं मी औचित्य मुद्द्याद्वारे शासनास विनंती करत आहे. शासनाने याची नोंद घ्यावी.
सन्मान्य सदस्या मनीषाताई चौधरी,
अध्यक्ष महोदय, एक महत्त्वाच्या मुद्द्यावर मी आज औचित्याचा मुद्दा मांडित आहे.
देतो, मी देतोय सगळ्या, जशी माझ्या पुढे नाव आहे तशी संधी देतोय.
पालघर जिल्ह्यातील डहाणू हा राज्यातील एकमेव तालुका आहे जिथे केंद्र सरकारच्या एकोणीसशे एक्क्याण्णवच्या अधिसूचनेनुसार पर्यावरणीयदृष्ट्या संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आले असून त्यानुसार एकोणीसशे शहाण्णवमध्ये Dahanu taluka environment protection authority D T E P A स्वतंत्र प्राधिकरण स्थापन करण्यात आले आहे.
थांबा ना, थांबा,
या प्राधिकरणामुळे डहाणूतील नागरिकांना कोणतीही जमीन येणे करणे, लघुउद्योग जसे पिठाची गिरणी सुरू करणे यासाठी देखील डी टी ई पी एची परवानगी घेणे बंधनकारक आहे.
देणार देणार, पाच मिनिट, पाच मिनिटं द्या.
इतकेच नव्हे तर फक्त हे एकाच तालुक्यासाठी का? या प्राधिकरणाने गेल्या अनेक वर्षात कोणत्याही पर्यावरणपूरक किंवा स्थानिक गरजांशी सुसंगत व्यवसाय तालुक्याशी सुरू होऊ दिलेला नाही. तसेच सदी सदर प्राधिकरणाने देख देख देखरेखीसाठी राज्य शासनाकडून मोठ्या प्रमाणात आर्थिक व शासकीय खर्च करोडो रुपये होत असूनही त्यातून कोणतीही ठोस निष्पन्न झालेले नाही.
नामी नामी नाही
परिणामी डहाणू तालुक्याचा विकास खुंटला असून स्थानिक रोजगार, पायाभूत सुविधा यासारख्या क्षेत्रांवर विपरीत परिणाम झाला आहे.
देतो देतो, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
म्हणून डहाणू तालुक्याच्या सर्वांगीण संतु संतुलित विकासासाठी एकोणीसशे एक्क्याण्णवचे पर्यावरणीय अधिसूचना व डहाणू तालुका एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन अथॉरिटी हे प्राधिकरण त्वरित रद्द करण्यासाठी शासनाने केंद्र सरकारकडे शिफारस करावी. याबाबत तातडीने केंद्राकडे राज्य सरकारने सदर नोटिफिकेशन रद्द करण्यासाठी संसदेत बिल आणून रद्द करण्याची शिफारस करावी. हा औचित्याच्या मुद्द्यामार्फत मी सभागृहामध्ये उपस्थित करते. सन्माननीय पर्यावरण मंत्री इकडे बसलेले आहेत.
शेख शेख सुरू करा, सुरू करा ताई, कन्क्लूड करा, सुरू करा.
मॅडम, आज आपल्या इकडे.
अध्यक्ष महोदय, अत्यंत गंभीर बाबीकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. सेवा केंद्र तातडीने चालू करण्यासंदर्भात तात्काळ कारवाई करण्यात अशी मी अपेक्षा करतोय.
नमाजला जायचंय, चार वेळा सांगतो. ताई काय झालंय मॅडम, यादी एका बाजूची झाली, एका बाजूची झाली, मी आता ठरवतो
बोरिवली तालुका तहसील कार्यालय आपल्या सरकार सेवा केंद्र दीड महिना बंद राहणार अशी माहिती मला मिळत आहे. आपला सरकार सेवा केंद्र बाहेर व्ही एल ई केंद्राची यादी लावण्यात आलेली आहे, पण या केंद्रावर दाखले काढून देण्यासाठी भरकम रक्कम आकारण्यात येते अशी तक्रारी प्राप्त होत आहे.
नाही, मी देतोय, देत नाव आहे
जे दाखले तहसील कार्यालयामध्ये चौतीस रुपयाला भेटते त्याला बाहेर दलाल तीन ते चार हजार रुपया विद्यार्थीकडून घेत आहेत. त्यामध्ये तहसीलदाराचे अधिकारी इन्व्हॉल्व नाहीत, पण ते दलाल आहेत ते घेत आहेत. अध्यक्ष महोदय, जून व जुलै हा शैक्षणिक प्रवेशाचा कालावधी असतो. विद्यार्थ्यांना फार मोठ्या प्रमाणावर शैक्षणिक दाखले लागत असतात. अचानक आपले सरकार सेवा केंद्र जर बंद करण्यात आलं तर गोरगरिबी विद्यार्थ्यांचं काय होणार आहे? सर्व काही व्यक्ती चालू असताना ऐन शैक्षणिक प्रवेश कालावधीत निविदा प्रक्रिया राबवून नव्या कंपनी आपले सरकार सेवा केंद्र काम दिसल्यामुळे हे सर्व धडपड विद्यार्थ्यांना भविष्य दाखले व मिळण्यात उद्ध्वस्त होईल, यांचे प्रवेश नाकारता जातील.
काय, मी काय करू, एवढी हतबल यादी काय
अध्यक्ष महोदय, बोरिवली तहसीलमधील आपले सरकार सेवा केंद्र तातडीने चालू करण्यात यावी याची याच्याबद्दल सरकारी दखल घ्यावी.
सन्मान्य सदस्य कालिदासजी कोळंबकर,
अत्यंत महत्त्वाचे दोन विषय मी मुंबई शहराचे घेतोय. सर सर माझी विनंती आहे, मुंबईमध्ये अधिवेशन भरते आणि मुंबईचे प्रश्न तुम्ही अध्यक्ष महोदय मुंबईमध्ये अधिवेशन भरते आहे, nagpur मध्ये नाही, मेहरबानी करा साहेब.
एक विषय सर, एकच एक विषय सर, आज शेवटचा दिवस आहे, खूप लोकांना बोलायचंय, आपण एक एक मांडायला परवानगी आहे. लवकर लवकर, एक मिनिटात, एक मिनिटात सर, सर एक मिनिटात, एक मिनिटात मांडा आपण.
तर मुंबई शहरातील नाही म्हणते तरी सर आज पंचवीस हजार झोपड्या आहेत.
अहो सगळ्यांना देतो, यादीप्रमाणे देणार ना मी, असं कसं होणार?
आजची मुंबई शहराची परिस्थिती अत्यंत भयानक आहे साहेब. माझी आपणाला विनंती आहे, ह्या डेव्हलपमेंटसाठी मुंबईच्या एस आर एच्या माध्यमातून हे डेव्हलपमेंट अत्यंत उत्तम पद्धतीने झाले पाहिजे.
अरे जो यादी है वैसा कर रहा हूं ना मैं, देता हूं मैं, गडबड करेंगे तो फिर मुश्किल करना.
शिवकल्याणकर आहेत, परंतु साहेब ज्या फॅसिलिटी ज्या फॅसिलिटी धारावीच्या डेव्हलपमेंटना दिल्या आहेत त्याच फॅसिलिटी ह्या मुंबई शहरातील झोपडपट्टींना द्यावा द्याव्या ही माझी एक विनंती आहे. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुंबईतील फेरीवाल्यांचा जो प्रश्न आहे, ज्यावेळी एकोणीसशे ब्याऐंशीला गिरणी, साहेब ऐकून घ्या, साहेब ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या, एक तर आम्ही कधी त्रास देत नाही, मग महत्वाचा मुंबई शहराचा हा प्रश्न आहे.
साहेब एकच एकच मुद्दा साहेब, एकच मुद्दा साहेब, औचित्य मुद्द्या.
आज नाही म्हटली तरी सर, माझी आपणाला विनंती आहे सर, माझी तुम्हाला विनंती आहे, एकूण नाही म्हटली तर मुंबईतील एकोणीसशे ब्याऐंशीला गिरणी संप झाल्यानंतर हा संपूर्ण मराठी कुटुंब उद्ध्वस्त झालं आणि या फेरीवाल्यांचा धंदा चालू केला.
एकदाच मांडता येतो, एकच मुद्दा मांडता येतो.
आज त्यांना शासनाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने त्रास होत आहे साहेब, भयानक मुंबईची परिस्थिती आहे. माझी आपणाला विनंती आहे की शासनाच्या माध्यमातून या लोकांना न्याय द्यावा, ही माझी विनंती आहे.
सन्मान्य सदस्य शरद सोनवणे.
नाशिकला सिंहस्थ कुंभमेळा येतोय आणि सिंहस्थ कुंभमेळ्याची तयारी चालू झालेली आहे.
अरे चाललंय ना,
सुरुवात जरी नाशिक असेल तर याचा समारोप हजारो नागा साधू आणि हजारो साधूगण या ठिकाणी आमच्या ब्रह्मनाथाचं जे क्षेत्र पारुंडे आहे या ठिकाणी येतं.
सगळ्यांनी हात वर करून कसं जमल? दोन मिनिट, दोन मिनिटं थांबा ना, करतोय ना आता लावून.
माझं आपल्याद्वारे शासनाला निवेदन आहे की आपण तातडीने या कुंभमेळ्याच्या प्रमुख व्यवस्थेमध्ये समारोपाचा आमचा असलेला ब्रह्मनाथाचं क्षेत्र पारुंडे याचा समावेश करण्यात यावा अशी विनंती करतो. आणि स्वराज्य ध्वज शिवनेरी आणि रायगड याचा निर्णय शासन करेल का, एवढा आपल्या औचित्याच्या मुद्द्यावर मुद्द्याद्वारे मी या ठिकाणी बोलतो आणि धन्यवाद.
सन्मान्य सदस्य मनोज कायंदे.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मातृतीर्थ सिंदखेड राजा जिल्हा बुलढाणा हे राष्ट्रमाता जिजाऊ साहेब यांचे जन्मस्थान असून बारा जानेवारी रोजी दरवर्षी जिजाऊ जन्मोत्सव राज्यभरातील जनतेच्या उत्साहात आणि श्रद्धेने साजरा केला जातो.
येईल, दिला असेल तर मला माहित नाही.
राज्यातून व देशातून लाखो नागरिक, महिला मंडळे, सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी, युवती तसेच वारकरी संप्रदायातील अनेक लोक त्या ठिकाणी त्यांचे प्रतिवर्षी त्या ठिकाणी आगमन होत असते.
देतो देतो सर.
या दिवशी या पवित्र स्थळी Maharashtra च्या इतिहासात मोलाचा ठसा उमटणाऱ्या मा जिजाऊ साहेबांच्या कार्याची प्रेरणा देऊन हा उत्सव राज्यभरात श्रद्धेने साजरा होत असतो. पंढरपूर येथे आषाढी एकादशी निमित्त माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्या सपत्नीसह विठुरायाच्या शासकीय महापूजेसाठी उपस्थित राहतात. त्याच धर्तीवर राज्यातील मातृशक्तीचे प्रतीक असलेल्या राजमाता जिजाऊ यांच्या जन्मोत्सवाला देखील तितकेच महत्त्व मिळावे अशी समस्त नागरिकांची, राज्यातील नागरिकांची अपेक्षा आहे. त्यामुळं माझी आप या सभागृहाला या मुद्द्याद्वारे विनंती आहे कळकळीची अध्यक्ष महोदय की या उत्सवाला शासकीय स्वरूप दिल्यास महिलांचे सक्षमीकरण होईल, प्रेरणादायी कार्याची जाणीव आणि मासाहेब जिजाऊंच्या चारित्र्याचा व्यापक प्रचार होण्यास हातभार लागेल. यामुळे Maharashtra च्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक परंपरेला शासनाची मान्यता मिळेल. यासाठी बारा जानेवारी रोजी शासकीय महोत्सव म्हणून मान्यता देण्यात यावी. माननीय मुख्यमंत्री महोदय सपत्नीक या दिवशी सिंदखेड राजा जिल्हा बुलढाणा येथे आषाढी एकादशीला माननीय पालक सिंदखेड राजा या ठिकाणी महापूजेसाठी उपस्थित राहावं जिजामातेच्या अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि तसंच प्रति पंढरपूर असलेलं सिंदखेड राजा तालुक्यामध्ये वैष्णवगड देवस्थानाला प्रति आषाढीला जशी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पंढरपूरला पूजा होते त्याच धर्तीवर पालकमंत्र्यांच्या हस्ते, बुलढाणा जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या हस्ते आषाढीला वैष्णवगडाला त्या ठिकाणी त्या पूजा त्या ठिकाणी महापूजा त्या ठिकाणी सपत्नीक व्हावी असा शासकीय निर्देश, शासन निर्णय त्या ठिकाणी काढावा आणि शासकीय पूजा या ठिकाणी व्हावी अशी मी आपल्याला या औचित्याच्या माध्यमातून मान्य मागणी करतो.
ठीक आहे ना, कन्क्लूड करा. औचित्य झालं.
अध्यक्ष महोदय, अशा एक मिनिट अध्यक्ष महोदय, एक मिनिट.
सन्मान्य सदस्य बबनराव लोणीकर, थांबा थांबा, कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
अशी मागणी अध्यक्ष महोदय अनेक नागरिकांनी, अनेक लोकप्रतिनिधींनी केलेली आहे. मग आमच्या सिंदखेड राजाचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर ॲडव्होकेट नाझीर काजी एक प्रतिष्ठित मुस्लिम त्या ठिकाणी आहेत, परंतु या दोन्ही विठ्ठलरायाची पूजाही त्यांची मागणी एक दहा वर्षापासून ते करतायत आणि जिजामातेची पूजा त्यांनी केली पाहिजे, मुख्य मुख्यमंत्र्यांनी केली अशी मागणी त्यांनी करतायत, नागरिक आमची करतायत.
आहे ना, नाव आहे ना, थांबा ना जरा, थांबा की.
खूप जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आमच्या अध्यक्ष महोदय, तो आपण या ठिकाणी घ्यावा.
ठीक आहे लोणीकर साहेब,
धन्यवाद अध्यक्ष.
अध्यक्ष महोदय धन्यवाद. मी एकच मुद्दा मांडणार आहे अध्यक्ष महोदय, वेळ खूप कमी आहे.
थांब, देतोय ना, देतोय ना, घाई करून उपयोग नाहीये, थांबा ना,
सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण विभागाअंतर्गत सभागृहाचे मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे लक्ष वेधतो.
अवघड आहे परिस्थिती.
परतूर आणि मंठा माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये दोन उपजिल्हा रुग्णालय मंजूर झाले होते, त्यांचं जी आर काढलं होतं, पण निधी निधी अभावी हे दोन्हीही उपजिल्हा रुग्णालय मंजूर झाले असतानाही त्याच्या निविदा झालेल्या नाही आहेत.
औचित्य संपल्यावर
परतूरला आणि मंठ्याला दोन नॅशनल हायवे आहेत, शेगाव पंढरपूर दिंडी मार्ग आहे आणि संभाजीनगर नांदेड हैदराबाद असे दोन हायवे आहेत.
तुमचे किती नंबर लागले?
सातत्यानं अपघात होतात आणि अपघात झाल्यानंतर परतूरला किंवा मंठ्याला कुठलीही सुविधा आरोग्य सेवा मिळत नाही.
चौथी झाली की वर या, मी खाली जातो.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातल्या परतूरची लोकसंख्या साधारणतः सत्तर हजार सत्तर हजार आहे आणि पन्नास खाटाचं हॉस्पिटल मंजूर आहे. मंठ्याचंही पन्नास खाटाचं हॉस्पिटल मंजूर आहे. या दोन्ही हॉस्पिटलला शंभर कोटीचा निधी मंजूर आहे, त्याचं काम तात्काळ करण्यात यावं. प्राथमिक आरोग्य केंद्र अध्यक्ष महोदय चार मंजूर आहेत आणि Maharashtra तल्या प्राथमिक आरोग्य केंद्रांना, माझ्या चार प्राथमिक आरोग्य केंद्रांना एक कोटी त्रेचाळीस लाख रुपये मिळाले एका एका केंद्राला. तर याच्यात कोणतंच अध्यक्ष महोदय काम होत नाहीये. केंद्राचा पैसा पडू नये, माझ्या मतदारसंघातला आणि राज्यातला पैसा पडू नये, हे पैसे परत जाण्याचा धोका आहे.
कन्क्लूड करा सर, कन्क्लूड. देतो देतो
अध्यक्ष महोदय, या प्राथमिक आरोग्य केंद्रांना दहा दहा कोटीचा निधी मंजूर होणं आवश्यक आहे. सरकारला आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना, आरोग्यमंत्री महोदयांना आपल्यामार्फत माझी विनंती आहे की माझ्या दोन्ही उपजिल्हा रुग्णालयाला आणि चार प्राथमिक आरोग्य केंद्रांना निधी उपलब्ध करून द्यावा, निविदा करून काम चालू करावं.
अहो देतो ना, चाललंय ना लाईनीने, चाललंय ना लाईनीने.
धन्यवाद.
सन्मान्य सदस्य नाना पटोले.
अध्यक्ष महाराज, मी जो औचित्याच्या मुद्द्यावर जो या ठिकाणी मुद्दा मांडतो आहे त्याला सभागृहातल्या दोन्ही भागातले सदस्य त्याचं समर्थन करतील. अध्यक्ष महाराज, राज्यातील तरुण वर्ग मोबाईलवर ऑनलाईन गेमचा आहारी गेलेला असून अहिल्यानगर राज्यातील पारनेर तालुक्यात एका तरुणाने ऑनलाईन गेमच्या विळख्यात अडकल्याने राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केल्याचा प्रकार कालच अध्यक्ष महाराज उघडकीस आलेला आहे. याबाबत पोलिसात अधिकृत काही नोंद नसणे, त्यांच्या मित्रानेही ऑनलाईन गेममुळे आत्महत्या केल्याची चर्चा असणे. तरुण हा बारावी उत्तीर्ण झालेला होता. तो अहिल्यानगर शहरात मित्रासोबत खोलीवर राहत असणे, मित्राबरोबर राहून शिक्षण घेत असताना त्यांनी ऑनलाईन गेमच्या जाळ्यात तो फसला. आपले शिक्षण पूर्ण करून गावाकडे आला असताना ऑनलाईन गेम त्याचा पिछा सोडायला तयार नव्हता. चार दिवसापूर्वीच घरातील आईवडिलांसह इतर सदस्य शेती कामावर गेले असताना घरीच गळफास त्यांनी लावला. या तरुणाच्या आणखीन मित्रांनी काही दिवसापूर्वी आत्महत्या केल्याची चर्चा, पालकांनी याबाबत पोलिसात काही माहिती दिली नसली तरी अध्यक्ष महाराज, एक गोष्ट आहे की या सभागृहातले सगळे सदस्य, कारण की आपण मोबाईल ॲप उघडला अध्यक्ष महाराज की त्या ठिकाणी आपल्याला ते कोणते रमी ॲप आपल्यासमोर येते आणि अध्यक्ष महाराज बाकी राज्यात नाही आहे अध्यक्ष महाराज, फक्त Maharashtra तच ते ॲप आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून या पद्धतीनं ऑनलाईन जुवार खेळण्याची जी काही व्यवस्था चाललेली आहे त्यामध्ये राज्य सरकारने याच्यामध्ये पुढाकार घेऊन हा ऑनलाईन गेम जे रमी गेम चाललेला आहे हा तातडीने थांबवावा ही आग्रहाची विनंती अध्यक्ष महाराज तुमच्या वतीनं शासनाकडे आमची आहे.
समोरचे हात वर करतायत त्या पट्ट्यात, त्यांचं नाव.
सभागृहाचा सेन्स घेतला अध्यक्ष महाराज तर सभागृहातले सगळे सदस्य, सगळा सेन्स घेतला तर अध्यक्ष महाराज मंत्र्यासकट सगळेजण या विरोधात आहेत. आणि म्हणून अध्यक्ष महाराज या विषयाला गांभीर्यानं सरकारने घ्यावं ही आग्रहाची विनंती अध्यक्ष महाराज.
सन्मान्य सदस्य विलास भुमरे.
औचित्याच्या मुद्द्यावर बोलण्याची संधी दिली, या ठिकाणी आपले मनापासून आभार व्यक्त करतो. आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये महानगरपालिकेने जी अतिक्रमण मोहीम हाती घेतलेली, त्या ठिकाणी जे खाजगी जागा असतील, दुकानं असतील, याच महानगरपालिकेने त्या ठिकाणी बांधकाम परवाना असेल, पी आर कार्ड असेल, अतिक्रमण काढण्याच्या वेळेस कुठलीही अधिग्रहणाची कारवाई न करता सरसकट तुम्ही अतिक्रमण केलेले, अतिक्रमण तुमचं आहे या मानसिकतेने महानगरपालिकेने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोकांचं नुकसान केलेलं आहे, बेघर केलेले आहे.
सगळा बिझनेस होईल. नाव दादा तुम्हीच आहे, फिरून येईल, फिरून फिरून ते येईल, येणार आहे.
तर आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे का महापालिकेने नियमानुसार अधिग्रहणची कारवाई केली पाहिजे होती, पण तसं झालं नाही. तर त्या ठिकाणी ज्यांची खाल खाजगी मालमत्ता आहे, पी आर कार्ड असेल किंवा त्यांची मालकी असेल, त्या लोकांना रोख मावेजा किंवा टी डी आर हा मिळाला पाहिजे आणि त्या लोकांना दिलासा त्या ठिकाणी दिला पाहिजे. दुसरी मागणी माझी या ठिकाणी माझ्या पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास पीक विम्यापासून अठराशे एक शेतकरी अजून देखील वंचित आहे, त्या शेतकऱ्यांना देखील पीक विमा मिळावा या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो. आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
सन्मान्य सदस्य किरण लहामटे.